नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक खास रेसिपी. या रेसिपीचं नाव आहे काकडीचे वडे किंवा तुम्ही याला तवसाचे वडे असेही म्हणू शकता. तसंच ह्याला मालवणी वडे किंवा कोंबडी वडे असंही म्हणतात. तर हे जे कोंबडी वडे आहेत हे बनवण्यासाठी मी इथे कोणत्याही प्रकारचा भाजणीचा वापर नाही केलेला आहे आणि घरामध्ये जी कोणती पिठं अवेलेबल असतात त्या पिठांपासून मी हे वडे तयार केलेले आहेत. हे वडे तुम्ही चिकन करीसोबत किंवा कोणत्याही रस्सा भाजीसोबत खाऊ शकता. तर आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता घरी जे कोणते तांदूळ असतील ते तांदूळ आपल्याला इथे पाव कप घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अर्धा टीस्पून इतक्या प्रमाणामध्ये मेथी घालून आपल्याला 3 ते 4 वेळा, जसं आपण भात बनवण्यासाठी तांदूळ धुतो तसं 3 ते 4 वेळा धुवून आपल्याला असा याचा भात बनवून घ्यायचा आहे. तर हा भात थंड झाल्यावरती आपण मिक्सरला ह्याची एकदम एक फाईन पेस्ट करून घेणार आहोत. तर ही पेस्ट करण्यासाठी तुम्ही गरजेनुसार पाण्याचा वापर करू शकता. त्यापुढे मी इथे एक मीडियम आकाराची गावठी काकडी घेतलेली आहे. याला मालवणी भाषेत तवस असंही म्हणतात. तर ह्याची साल मी सोलून घेतलेला आहे. आता मी इथे मीडियम आकाराची काकडी वापरली आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये बिया नसतात, पण जर तुम्ही क्वचित मोठ्या आकाराची काकडी आणलीत तर त्यामध्ये बिया असू शकतात. तर त्या बिया काढून उरलेला भाग आपण हा किसून रेसिपीसाठी वापरू शकतो. तसंच ही काकडी कधीतरी कडूही असू शकते, त्यामुळे रेसिपीमध्ये ह्याचा वापर करण्यापूर्वी ती चाखून नक्की बघा. तर आता आपली ही काकडी इथे किसून झालेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि अर्धा टीस्पून इतक्या प्रमाणामध्ये हळद. त्यापुढे मी जी तुम्हाला इथे पिठं वापरणार आहे ती जर तुम्ही व्यवस्थित मी सांगितलेल्या प्रमाणात वापरलीत तर तुमचे काकडीचे वडे बिलकुल तेलकट होणार नाहीत. तर तुम्ही ते प्रमाण इथे नक्की फॉलो करा. तर इथे मी साधारणतः 2 कप इतक्या प्रमाणामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे जे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे हे मी गिरणीतून दळून नाही आणलेलं आहे, तर मी इथे ऑर्गॅनिक तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर 2 कप इतक्या प्रमाणात आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्येच पाव कप इतक्या प्रमाणामध्ये मी इथे ज्वारीचं पीठ आणि तितक्याच प्रमाणात म्हणजे अगदी पाव कप इतक्या प्रमाणात मी गव्हाचं पीठ वापरलं आहे. तर आता आपण ही सगळी पीठं आणि काकडी, हळद, मीठ हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण जो भात मिक्सरला पेस्ट करून घेतलेला आहे, जो वाटून घेतलेला आहे, तो आपण या पिठामध्ये घालून पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला पाण्याचा वापर करून ह्या पिठाचा एक घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या
तर आता आपली पीठ आणि भाताची पेस्ट इथे चांगली मिक्स करून झालेली आहे. तर पुढे मी आता अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाण्याचं प्रमाण इथे वापरताना सावकाश वापरायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ एकदम सॉफ्ट किंवा एकदम मऊ होणार नाही. आणि पिठाचा गोळा मळून झाल्यावरती आपल्याला हे जो पीठ आहे हे साधारणतः अर्धा तास मुरण्यासाठी झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर बाकी मग आपण या पिठाचे वडे करून घेणार आहोत.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी.
तर आता आपला पिठाचा गोळा इथे मळून झालेला आहे आणि आता आपण हा पिठाचा गोळा इथे अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तत्पूर्वी मी हा पिठाचा गोळा एका छोट्या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. त्या पिठामध्ये असं छोटीशी एक होल करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही वाटी फिक्स करून मग करवंटीला थोडंसं जाळून त्याच्यावरती असं तेल टाकून इथे या पिठाला थोडं दम द्यायला ठेवलेलं आहे. ही स्टेप बाकी इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ती टाळू पण शकता. आता आपण वडे करायला सुरुवात करूया. तर मी इथे छोटासा पिठाचा गोळा स्मूथली त्याचा बॉल रोल करून घेतलेला आहे आणि इथे असं एका पोलपाटावरती एक छोटासा रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि त्या रुमालावरती मी अशा प्रकारे इथे वडे थापून घेत आहे. तर तुम्हाला जर असं रुमाल नसेल वापरायचं तर त्याऐवजी तुम्ही केळीचं पान किंवा बटर पेपर किंवा फॉईल, ॲल्युमिनियम फॉईलही वापरू शकता. हा जो रुमाल घेतलेला आहे हा मी थोडासा इथे ओला करून घेतलेला आहे आणि पिठाचे छोटे छोटे गोळे बॉल्स करून मी असे इकडे जसं आपण भाकरी थापतो तसं थापून घेतलेलं आहे. मध्ये त्या प्रत्येक वड्याच्या मध्ये असं एक होल करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तसं होल करायचं नसेल तर तुम्ही नॉर्मल जसं आपण पुरी करतो तसं फक्त एक गोल छोट्या छोट्या आकाराचे वडे इथे थापून घेऊ शकता. वडे टाकल्यावरती तेलामध्ये आपल्याला थोडंसं चमच्यानी त्याच्यावर तेल साईडने सोडायचं आहे, जेणेकरून आपले वडे चांगले टम फुगून तयार होतील. वडे तळण्यापूर्वी आपलं जे तेल आहे ते चांगलं तापलेलं असलं पाहिजे, म्हणजे आपले वडे चांगले फुगतील. दुसरं म्हणजे वडे टाकून झाले की गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून घ्यायची आहे.
कसे रुजावे बियाणे माळरानी
या वड्यांना चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे दोन्ही बाजूने चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत.
कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज
तर आता आपले पहिले दोन वडे इथे तळून झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण इथे पुढील वडे तयार तळून घेणार आहोत. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वडे टाकताना तेल चांगलं तापलेलं असलं पाहिजे. तसंच वडे टाकून झाल्यावरती किंवा वडे तेलात सोडल्यावरती गॅसची फ्लेम मीडियम असायला हवी, याची काळजी तुम्हाला वडे तळताना ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आता आपण सगळे वडे इथे तयार करून घेत आहोत.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज
तर आता मी तुम्हाला पुन्हा दाखवते की हे वडे कसे थापून घ्यायचे आहेत. तर आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याचा असा आपल्याला छोटासा एक बॉल काढून घ्यायचा आहे. त्याला चारी साईडने आपल्याला स्मूथ करून घ्यायचं आहे आणि मग रुमालावरती थोडासा हात गरजेनुसार तुम्ही ओला करू शकता आणि मग ओल्या हाताने आपल्याला हे वडे असे इथे जसं आपण भाकरी थापतो तसं थापून घ्यायचे आहेत.
रुजावे बियाणे माळरानी खडकात, बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी.
तर आता आपले हे कोंबडी वडे किंवा काकडीचे वडे इथे जवळपास तयार करून झालेले आहेत. हे वडे तुम्ही कोणत्याही एखाद्या चिकनच्या करीसोबत किंवा रस्सा भाजीसोबत सर्व करू शकता. तर हे वडे तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कळवा आणि तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असल्यास मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.